बॉक्समध्ये काय आलेलं आहे मला तुम्ही बघितलंच, सागर भाऊने ओपन केलं आहे बॉक्स. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज आहे तेरा जानेवारी, भोगी आहे, तर सर्वांना आज भोगीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज तर खरं सर्व सुवासिनी भोगीची भाजी बनवतात आणि देवाला नैवेद्य दाखवतात, तीळ लावून भाकरी बनवतात बाजरीची ज्वारीची. पण माझ्या घरात असं काहीच नाही आज, कारण आज आहे सोमवार. भाजी बनवली असती मी, पण सोमवारचा उपवास आहे ना, त्यामुळे मग मी काही बनवलं नाही आणि नैवेद्य दाखवायचं नाही देवांना, कारण सुतक आहे. तर मेकअप वगैरे नाही ना चेहऱ्याला, त्यामुळे चेहरा पण असा वेगळाच वाटत असेल तुम्हाला खराब. तर चला म्हटलं व्हिडिओला सुरुवात तर झालेली आहे. काल भरपूर सारे लाडू बनवले होते, तिळाचे पण लाडू आहे. आता उद्या आहे तीळ संक्रांत, तर सण तर काही साजरा करणार नाही आहे मी, कारण दहावा होईपर्यंत असं काही चालतच नाही. म्हणून म्हटलं चला जे आहे ते आपलं डेली रुटीन तुम्हाला शेअर करू. शेंगदाणे भाजत ठेवले मी शेगडीवरती, खिचडी बनवायची साबुदाणा, आणि इकडे बटाटे पण उकडायला ठेवलेले, पातेल्यामध्येच टाकले मी. पंधरा मिनिटात छान असे मस्त झाले, दहा पंधरा मिनिटात. आणि शेंगदाणे पण भाजते. आणि इकडे मी साबुदाणा भिजत टाकलेला होता. सकाळचे अकरा वाजले, मिस्टर शेतामध्ये गेले सकाळी, आता येतील थोड्या वेळाने. त्यांना आणि मलाच उपवास आहे, पूजाला पण असतो, तिने पण टिफिनला साबुदाणाच नेला, तिच्या घरून करून नेला, कारण ती तिकडे ना. तर तिला मी रात्री बोलली होती की उद्या भोगीची भाजी बनव, पण तिनेच मला आठवण करून दिली की उद्या सोमवार आहे मम्मी. मग म्हटलं चला सोमवारचा उपवास तर काही सुटत नाही, आणि भोगीच्या दिवशी तीळ टाकून पाण्यामध्ये आंघोळ करतात, केस पण धुतात. आमच्याकडे तर दहा दिवस केस नाही धुवत, त्यामुळे मी दहाव्याच्या दिवशी केस धुणार आहे. चला साबुदाणा बनवते आणि पुन्हा तुमच्याशी बोलते. एक किलो शेंगदाणे मी ना एकदम भाजून घेते. छान असे खरपूस भाजल्यानंतर शेंगदाणे ना एखाद्या कापडी पिशवीमध्ये टाकायचे आणि जसे आपण कपडे धोपटतो ना तशी पिशवी पण धोपटायची, म्हणजे शेंगदाण्याचं टल्फर आहे ना शेंगदाण्यापासून वेगळं होतं आणि हाताला चटकेही बसत नाही, कारण शेंगदाणे गरम असतात. तर ही ट्रिक तुमच्यासाठी खास मी असंच करते, कारण काय मला शेंगदाणे खूप जास्त प्रमाणामध्ये लागतात ना लाडूसाठी, तर मग मी असंच करून घेत असते. तर हे बघा असे आता मी पाच मिनटं धोपटले आणि काढून घेतले ताटामध्ये. तर पूर्ण टल्फर नाही निघालं तरी पण चालेल, पण जितकं निघेल तितकं काढून घ्यायचं, पटकन होतं, जास्त वेळ लागत नाही. शेंगदाण्याचं टल्फर बाहेरून पाकडून आणलं आणि त्यानंतर मग साबुदाणा खिचडी बनवली मी.
लाल मिरची टाकून आणि उकडलेला बटाटा टाकून आवडते मला. चला आता पुढे राहुल ना मसाले पॅकिंग करतोय. थंडी खूप आहे ना, तर दरवाजा लावून घेतला आहे, कारण सध्या आता थंडी खूप वाढली आहे संक्रांत असल्यामुळे. राहुलने सर्व काही पॅकिंग करून ठेवलेली आहे. आणि ड्रायफ्रूट लाडू, शेंगदाणा, तिळाचे, खारी खोबऱ्याचे, डिंकाचे सर्वच प्रकारचे लाडू पण केलेले होते, कारण रोज आहे ना दहा बारा किलो लाडू तरी करावेच लागतात वेगवेगळ्या प्रकारचे. आता ह्या लाडूंना आहे ना थोडंसं थंड झाल्यानंतर मग सर्व लाडू आहे ना पॅकिंग करायचे डब्यांमध्ये आणि कुरिअरमध्ये पाठवायचे. तर मी ना सिल्वर पेपर कट करते, कारण हे लाडू आहे ना डब्यामध्ये तसे मोकळे दिले तर ते फुटून जातील, म्हणून आम्ही ना सिल्वर पेपरची कोटिंग लाडूला करतो, म्हणजे तुमच्यापर्यंत लाडू व्यवस्थित पोहोचावे. घरी तुमच्या लाडू आल्यानंतर तुम्ही हा पेपर काढून डब्यामध्ये स्टोअर करून ठेवले ना लाडू तरी पण छान मस्त टिकतील ते महिनाभर. लाडू किंवा मसाले ऑर्डर करण्यासाठी इथे स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा. राहुलचा नंबर आहे तो, तर त्यावरती तुम्ही मेसेज केल्यानंतर सर्व काही माहिती तुम्हाला येईल. हिवाळ्यामध्ये थंडीच्या दिवसांमध्ये आपण लाडू बनवतो, खारी खोबऱ्याचे, डिंकाचे, मेथीचे, सर्वच प्रकारचे लाडू आपल्याकडे मिळतील. ज्या ताईंना घरी बनवता येईल त्यांनी घरी बनवा, कारण आपल्या सुवर्णास किचन चॅनलवरती या लाडूंच्या रेसिपी पण आहे. आणि ज्यांना वेळ नाही त्यांनी माझ्याकडून ऑर्डर केले तरीही चालेल. दररोज एक लाडू खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये भरपूर एनर्जी येते आणि प्रोटीन, कॅल्शियमयुक्त हे सर्व काही लाडू ज्यामध्ये खूप सारे न्यूट्रिशन असतात, तर आपल्या शरीरासाठी याचा फायदाच होतो. तर आता हे बघा सर्व काही सिल्वर पेपरने मी असे पॅकिंग करून घेतलेले. पूर्ण लाडूंना काही पॅकिंग करत नाही, थोडा थोडा लाडू दिसतोय, कारण कोणता लाडू आहे हे पण समजलं पाहिजे ना, कधी कधी लाडू मिक्स होतात. आता इथे राहुले ना सर्व काही डब्बे भरतोय, कारण त्याला आहे ना कुरिअर सेंटरमध्ये नेऊन द्यायचे आहे, ज्या पण ताईंच्या ऑर्डर आहे त्या. आणि मी इथे ना व्हिडिओ बघते हे संक्रांतीचा, पूजाने आणि ऋतूने व्हिडिओ शूट केला ना तो. खूप साऱ्या ताईंच्या मला कमेंट आल्या की लग्नानंतरची पहिली संक्रांत करत नसतात, तर पोरींनी ना फक्त शूट केलं आहे, अजून संक्रांत केलेली नाही आहे. आज मकर संक्रांत आहे चौदा जानेवारी, तर आज तुम्हाला सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. चला आता लाडू तर तुम्ही व्हिडिओमधूनच घ्या तिळाचे लाडू, कारण लाडू देतात एकमेकांना, तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं आपण म्हणतो. आणि खूप छान आजचा सण सर्वजण प्रत्येकजण घरी साजरा करत असेल. मिस्टर पण शेतात गेले होते, घरी आले आत्ता. तर इथे राहुले ना तर सर्व काही पॅकिंग करतोय. आणि ड्रायफ्रूटच्या लाडूंना मी सिल्वर पेपर नाही लावत, कारण तो लाडू आहे ना नाही फुटत, तो जसाचा तसा तुम्हाला मिळतो. आणि डब्यामध्ये खाली बटर पेपर टाकतो आम्ही, आणि त्यानंतर मग त्यामध्ये ते लाडू भरले जातात. आणि वरतून पण त्यावरती ज्या ताईंची ऑर्डर आहे त्यांची चिठ्ठी, नाव, नंबर सर्व काय असतं त्यावर. चला राहुल आता त्याचं काम करतोय आणि मी पण आहे ना साबुदाणा खाल्ला, ताक घेतलं आहे माझ्यासाठी इथे ग्लासमध्ये.
या थंड थंड ताक प्यायला. थंडी तर खूप वाजते मला, त्यामुळे मी स्वेटर वगैरे घातलं आणि पडदाही ओढून घेतलाय. बाहेर पण खूप थंडी आहे. संक्रांत आता उद्या आहे ना, तर थंडी वाढते. पण साबुदाणा खिचडीसोबत मला ताक प्यायला आवडतं, तर मी ताक घेते. साबुदाणा खाल्ला मी, म्हटलं आता जरा वेळ थोडासा आराम करू, त्यानंतर मग बाकीचं काही शूट करेल ते तुम्हाला शेअर करेलच मी. चला, अंशूला खेळणी आहे. अंशू काय त्यात बॉक्समध्ये?
खेळणी.
खेळणी का?
मला
तुझ्यासाठी कुणी काही पाठवलंय का?
मी पण पाठवतो अंजनी कुरिअर मधून सायकल.
लयच जबरदस्त पॅकिंग दिसतीये.
मग कसं आहे,
छोटा असेल एवढं एवढं.
राहुल, तू नाही मागवलं?
नाही नाही, मी नाही मागवलं. एक मिनिट हा, मला बघू दे आधी.
त्याच्यात
अरे हा.
अरे हा दिवा त्या ताई पाठवणार होत्या दिवा आला.
हा हा.
तो
कुरिअर बद्दल काहीच नाही सांगता येणार. हा.
काच फोडू मस्त आहे रे.
ऑर्डर केली मला वाटतं तुम्हीच ते
अंशू, अंशू काय निघालं ग?
त्याच्यात त्याच्यात खेळणी का
खेळणी तुझी, खेळणी तुझी खेळणी आहे का?
माझी खेळणी रे.
<laughs> अंशू म्हणते त्याच्यात खेळणी का? अगं दिवा आहे अंशू, दिवा आहे दिवा, बाप्पाला लावायचा दिवा. काच आहे ना ती?
माझ्या हाताने उद्घाटन केलं मी.
हा, तुझ्या हाताने उद्घाटन केलं. पॅक कर केलाय तो.
मामा बॉक्स कामाला असता माहिती का?
हा, तो निघतच नव्हता.
पोस्टामध्ये पोस्टामध्ये कामाला असता.
छान आहे ना?
ओके, एकदम मस्त आहे.
चला आता पाच वाजले संध्याकाळचे आणि ह्या बॉक्समध्ये काय आलेलं आहे मला तुम्ही बघितलंच, सागर भाऊने ओपन केलंय बॉक्स आणि यामध्ये आलेला आहे दिवा. एका ताईंनी मला पाठवला आहे, तर खूप सुंदर आहे. तुम्हाला परत एकदा जवळून दाखवते मी. तर ही दिव्यावरची काच, दिवा लावल्यानंतर फॅन चालू असतो, कधी कधी हवा येते, त्यामुळे मग दिवा आपला भिजून जातो ना, तर खास त्यांनी बाप्पांसाठी हा दिवा पाठवला आहे. तर इथे हॉलमध्ये ना मी दिवा ठेवते, पण कधी कधी ना हवेने काच त्याची थोडीशी मोठी असल्यामुळे ना भिजून जातो. पण याची काच बघा तुम्ही, खूप छान मस्त बनवलेली त्यांनी. आणि हा बघा पितळी दिवा आहे हा. तर मी पण हा दिवा पहिल्यांदाच बघते अशा प्रकारामध्ये. मी दिवा खोलते. ही दिव्याची वात त्यासोबत आलेली आहे. हे बघा, ही वात टाकून दिलेली त्यांनी. आणि ही प्लेट आहे ना, याला जॉईंट केलेली आहे. बऱ्यापैकी हेवी आहे, जड आहे दिवा, पितळी आहे. आणि यामध्ये आपण तेल टाकू शकतो आतमध्ये. तर वात कमी जास्त करता येते बघा.
अशी कमी जास्त आपण ही वात आहे ना करू शकतो याने. याला ॲडजस्टमेंट ठेवलेली त्यांनी, वात मोठी छोटी करायची. आणि ही वात अशा प्रकारे यामध्ये टाकलेली आहे, एक्स्ट्रा पण दिली आहे. आणि हे जे आहे ना तर हे अशा प्रकारे टाकायचं इथे. आणि यावरती ना ही काच लावायची अशा प्रकारे. अशा प्रकारे हा दिवा आहे ना पाठवलाय माझ्यासाठी. खूप सुंदर आहे ना. अशा टाईपचा दिवा आहे ना तुम्हाला ऑनलाईन पण मिळेल, पण जे काही मटेरियल असतं ना त्याचं ऑनलाईन जे आपण मागवतो तर ते जरा हलकं असतं. म्हणजे आता हा दिवा मी हातात घेतलाय तर एकदम असा थोडासा जड आहे वजनाला आणि एकदम भक्कम तयार केलेला आहे, त्यामुळे त्यामध्ये यामध्ये बराच बदल असणार आहे. मला तर खूप आवडला आहे, ताईंनी गणपती बाप्पांसाठीच पाठवला. तर तसं मी त्यांना बोलली की देवाची वस्तू आहे, मी तुम्हाला याचे पैसे देईल आणि याची प्राईस किती ते काही मला माहीत नाही. त्यांनी प्रेमाने पाठवलं आहे बाप्पांसाठी. आणि त्यांच्याशी माझं बोलणं झालं तर त्या बोलल्या की कोणाला घ्यायचं असेल तर मग माझा नंबर द्या तुम्ही, तर मी इथे स्क्रीनवरती त्यांचा नंबर दाखवते तुम्हाला. तर तुम्हाला जर घ्यायचा असला तर तुम्ही नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि विचारा प्राईस, त्यांना माहिती आहे, मला माहीत नाही. तर खूप सुंदर त्यांनी पाठवलं आहे बाप्पांसाठी दिवा. आणि मोठा दिवा आहे म्हणजे एकदा जर लावला तर तो बऱ्याच वेळेस चालतो. तसंही माझ्या मंदिरामध्ये जो दिवा आहे ना तर तो पण मी कंटिन्यू चालू ठेवते. आता सध्या बंद आहे कारण देवाला हात लावायचा नाही ना आम्हाला, सुतक असल्यामुळे. पण म्हटलं दिवा दाखवायला काही प्रॉब्लेम नाही आहे. हा दिवा तसाही लावायच्या आधी मी घासून वगैरे घेणार आहे, त्यानंतरच मग मी बाप्पांना ज्यावेळेस लावेल ना दिवा, अखंड दिवा, त्यावेळेस तुम्हाला मी नक्कीच दाखवेल हा आणि तेव्हा सांगेल. चला आता खूप छान आहे, मस्त ठेवून देते हा पॅक करून. आणि उद्या आहे मकर संक्रांत, तर आजच तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे मकर संक्रांत हा सण तेरा जानेवारीला सुरू होतो. चौदा जानेवारीला आता उद्या सुगड पूजन राहील, म्हणजे संक्रांतीचा सण. तर प्रत्येक भागामध्ये ना सण वेगवेगळ्या पद्धतीमध्ये साजरे केले जातात. आपल्याकडे वेगळी पद्धत असते, तर दुसऱ्या राज्यांमध्ये पण वेगळ्या पद्धतीने हे सण साजरे होतात. जसं पंजाबमध्ये लोरी तयार करतात, लोरी भोवती नाचतात, गाणी म्हणतात, लोरी पेटवतात, त्यामध्ये तीळ रेवडी टाकतात. तर आपल्याकडे सुगड पुजतात.
आता सुगड क-, कशी पूजावी यावरती बरेच व्हिडिओ आहे. तर उद्या संक्रांतीच्या दिवशी सकाळी सुगड पुजतात. तर एखाद्या पाटावरती कपडा अंथरून त्यावरती छोटी मातीची बोडकुळी असतात ना, ती ठेवली जातात. त्यामध्ये मग सुगड ठेवतात, म्हणजे हरभरा, बोरं, ऊस, गाजर असं जे पीक आपल्याला या महिन्यामध्ये मिळतं. गव्हाच्या ओल्या ओंब्या असतात त्या थोड्याशा भाजून त्यामध्ये ठेवतात. तर त्यानंतर हळदी कुंकू त्यांना लावायचं, पूजा करायची, तिळाचे लाडू ठेवायचे, तीळ ठेवायचे. आणि सुवासिनींचा सण असतो हा संक्रांतीचा. तर एखादी सुवासिनी जेव घालायची आपण आपल्या घरामध्ये. आमच्याकडे तर शक्यतो संक्रांतीला पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. सकाळी सण असतो आणि रात्री सर्वजण एकमेकांना तीळ देतात, तिळाचे लाडू. तर तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणतात. तर प्रत्येक सणाचं काहीतरी वैशिष्ट्य असतं, त्यामागे काहीतरी शास्त्रीय कारण असतं. म्हणून आपण हे सगळे सण आपले एकदम आनंदाने उत्साहाने साजरे केले पाहिजे. आता उद्या सर्वजण पतंग उडवतील, मुलं मुलांना तर खूप पतंग उडवण्याचं वेड असतं. प्रत्येकजण आपल्या टेरेसवरती जाऊन मस्त पतंग उडवतात. उद्या तर आकाशात मस्त रंगीबिरंगी पतंग दिसतील आणि गाणे वगैरे लावतात. आता मुलीच्या लग्नानंतर जर पहिली संक्रांत आली तर म्हणतात संक्रांत करत नाही, संक्रांतीचा सण असं म्हणतात. आता मला त्यातलं एवढं माहीत नाही, पण बघू आता पूजाची ही पहिलीच संक्रांत लग्नानंतरची, तर तिच्या घरी वेगळाच कार्यक्रम आहे. <laughs> तर मी तो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच शेअर करेल. पण ती तिचा म्हणजे संक्रांतीचा सण ती करणार आहे की नाही ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच मी सांगेल. आता चला हा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.